नमस्कार मित्रांनो, Maroti G Monitor या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे आणि ती म्हणजे मित्रांनो, सन दोन हजार तेवीसच्या सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान हे उद्यापासून म्हणजेच म्हणजेच दहा सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, याबाबतची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी त्यांच्या ट्विटरच्या माध्यमातून दिली आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झालेल्या आर्थिक नुकसानपोटी राज्य शासनाने जाहीर केलेल्या हेक्टरी पाच हजार रुपये मदतीचे वितरण करण्यासंदर्भातील तांत्रिक अडचणी महा I T व महसूल विभागाच्या साहाय्याने तात्काळ सोडवण्यात येऊन येत्या दहा सप्टेंबरपासून पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान थेट वर्ग करण्याचे निर्देश आज झालेल्या बैठकीत दिले आहेत. या संदर्भात कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी पंधराशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सव्वीसशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये असा एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार रुपये तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये पाच हजार दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, दोन हजार तेवीसच्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान हे देण्याची घोषणा केल्याप्रमाणे दहा सप्टेंबर पासून हे सोयाबीन व कापसाचे पैसे हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत.